नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज भारतीय नौदलात दहावी, बारावी आणि पदवीधरांना नोकरीची सुवर्णसंधी चालून आलेली आहे. यामध्ये तब्बल सातशे एक्केचाळीस जागांवर भरती होणार आहे. तर भरतीची संपूर्ण माहिती पाहण्या पाहण्या अगोदर सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण आता भरतीचे जे नवनवीन अपडेट्स येत आहेत त्यामध्ये फक्त सात ते आठ दिवसांचा कालावधी असतो. लास्ट डेट लगेच येऊन जाते, तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईपर्यंत लास्ट डेट होऊन जाते. सबस्क्राईब केलेलं असेल तर लगेच व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्याकडे रोजच्या रोज येऊन जात जाईल आणि लगेच तुम्हाला कळून जाईल.
हॅलो.
तर काय आहे ही भरती, किती जागा आहे, क्वालिफिकेशन काय लागतं, लास्ट डेट काय आहे, ते सर्व आपण बघू.
हा भाऊजी.
तर भारतीय नौदलात सामील होण्याचे ज्यांचे कोणाचे तरुणांचे स्वप्न असेल त्यांच्यासाठी ही मोठी खुशखबरी आहे.
बरं ठीक आहे, मी फोन लावतो. अं, घेतली नाही का अजून भाऊजी तुम्ही?
भारतीय नौदलामध्ये विविध पदासाठी भरती जाहीर झाली आहे. या भरतीची अधिसूचना संबंधित संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तब्बल सातशे एक्केचाळीस जागा या भरतीद्वारे भरल्या जाणार आहेत.
बरं ठीक आहे, चला मी एकदा परत फोन लावतो. आज त्याचा काही फोन आला नाही नंतर.
विशेष या भरतीसाठी दहावी उत्तीर्ण ते पदवी पास I T I झालेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत.
मी त्याला सांगितलं होतं वीस पंचवीस हजारपर्यंत एखादी वीस हजारपर्यंत जरी गाडी भेटेल सांग. किती प कितीपर्यंत सांगू?
म्हणजे तुमचं कमीत कमी क्वालिफिकेशन दहावी उत्तीर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त तुम्ही पदवी झालेले असाल तरी पण तुमच्यासाठी इथे जागा आहे आणि I T I होल्डरसुद्धा इथे अर्ज करू शकतात.
बरं ठीक आहे, चला मी सांगतो दहा बारा हजार. हा ठीक आहे, चला मग मी त्यांचा फोन आला तुम्हाला फोन लावतो.
या भरतीसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि उमेदवारांना फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. लक्षात असू द्या, अर्ज करण्याची शेवटची तारीख दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस आहे. आज किती तारीख आहे? एकवीस तारीख आहे. दोन ऑगस्ट लास्ट डेट आहे, म्हणजे जवळजवळ तुम्हाला पंधरा दहा ते बारा दिवस आहेत अजून. बारा दिवसात लास्ट डेट येऊन जाईल. या पदावर होणार भरती. कोणते कोणते पदे आहेत बघा. चार्जमॅन म्हणजे अम्ब्युनिशन वर्कशॉप यासाठी एक पद आहे. चार्जमॅन फॅक्टरीसाठी दहा पदे आहेत. चार्जमॅन मेकॅनिकसाठी अठरा पदे आहे. सायंटिफिक असिस्टंटसाठी चार, ड्राफ्ट्समॅन यासाठी कन्स्ट्रक्शनचे यांच्यासाठी दोन पदे आहे. फायरमॅन यासाठी चारशे चौवेचाळीस पदे आहेत. फायर इंजिन ड्रायव्हरसाठी अठ्ठावन्न पदे पदे आहेत, तर ट्रेड्समॅन मेटसाठी एकशे एकसष्ट पदे आहेत. पेस्ट कंट्रोल वर्करसाठी अठरा, कुकसाठी नऊ आणि मल्टीटास्किंग स्टाफसाठी मिनिस्ट्रियलसाठी सोळा पदे आहेत. शैक्षणिक पात्रता पद एक. पद एक काय आहे तर चार्जमॅन ॲम्ब्युनिशन वर्कशॉप यासाठी तुमचं B S C physics, chemistry and मॅथमॅटिक्समध्ये झालेलं पाहिजे किंवा केमिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा झालेला पाहिजे. पद दोनसाठी पद दोनसाठी B S C physics, chemistry आणि मॅथमॅटिक्समध्ये झालेलं पाहिजे आणि engineering diploma electrical, electronics, mechanical, computer कशातही झालेला असला तरी तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. पद तीन इंजिनिअरिंग डिप्लोमा झाला पाहिजे. त्यासाठी तुमचं मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स, प्रोडक्शन यासाठी यामध्ये डिप्लोमा झालेला पाहिजे आणि दोन वर्षाचा अनुभव पाहिजे. पद चारसाठी बी एस सी झालेला पाहिजे. B S C physics, chemistry, electronics किंवा ओशनोग्राफी यातून कोणत्याही एका विषयातून बी एस सी झालेला असेल तरी तुम्ही इथे अर्ज करू शकतात आणि अनुभव दोन वर्षाचा पाहिजे. पद क्रमांक पाचसाठी दहावी उत्तीर्ण असला तरी पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात किंवा I T I झालेला असेल तरी पण करू शकतात आणि तीन वर्ष अप्रेंटिसशिप किंवा I T I shipwright, welder, plater, sheet metal, ship fitter, AutoCAD हे झालेलं असलं तरी पण तुम्ही अर्ज करू शकता. बघा, ऑटोकॅड पण याच्यासाठी झालेला असला, ऑटोकॅडचा एक सर्टिफिकेट डिप्लोमा असतो, कोर्स असतो, तो झालेला असला तरी पण तुम्ही इथं अर्ज करू शकता. पद क्रमांक सहासाठी बारावी उत्तीर्ण, प्राथमिक किंवा मूलभूत सहाय्यक अग्निशमन अभ्यासक्रम कंप्लीट झालेला असेल तरी तुम्ही पद क्रमांक सहासाठी अर्ज करू शकता. पद क्रमांक सातसाठी बारावी उत्तीर्ण, अवजड वाहन चालक परवाना असेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. पद क्रमांक आठसाठी दहावी उत्तीर्ण, I T I झालेला पाहिजे. पद क्रमांक नऊसाठी दहावी उत्तीर्ण, पद क्रमांक दहासाठी दहावी उत्तीर्ण प्लस एक वर्षाचा अनुभव पाहिजे. पद क्रमांक अकरासाठी दहावी उत्तीर्ण आणि I T I उत्तीर्ण असेल किंवा म्हणजे ऑरमध्ये I T I किंवा दहावी उत्तीर्ण असेल तरी तुम्ही अर्ज करू शकता. वयाची अट काय आहे? तर या भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे किमान वय म्हणजे कमीत कमी वय तुमचे अठरा वर्ष पाहिजे आणि पदानुसार कमाल वय म्हणजे जास्तीत जास्त पंचवीस, सत्तावीस आणि तीस असावे. हे तुमच्या पदानुसार होईल, म्हणजे तुम्ही कोणत्या पदासाठी अर्ज करतात त्यानुसार ठरवलेलं असेल. आणि दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वयाची गणना केली जाईल. म्हणजे लास्ट डेट जी आहे अर्ज करायची काय आहे, दोन ऑगस्ट आहे. त्या दिवशी तुमचं वय किती आहे हे बघितलं जाईल. राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादेतही सूट देण्याची तरतूद करण्यात आली आहे. म्हणजे जे S C S C N T वगैरे आहेत तर ते कास्टमध्ये त्यांना वयोमर्यादित सूट देण्यात येणार आहे.
अर्ज शुल्क सामान्य जे जनरल आहेत आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस श्रेणीतील उमेदवारांना दोनशे पंच्याण्णव रुपये अर्ज शुल्क जमा करावे लागणार आहे आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमातींच्या उमेदवारांसह महिला उमेदवार विनामूल्य फॉर्म भरू शकतात. म्हणजे ज्या महिला उमेदवार आहेत आणि ज्या अनुसूचित जाती जमातीतले लोक आहे, उमेदवार आहेत, हे ला फॉर्मची फीस लागणार नाही आहे. निवड प्रक्रिया कशी होणार आहे? तर सुरुवातीला तुमची रायटिंग टेस्ट होईल, म्हणजे लेखी परीक्षा होईल, नंतर पी एस टी होईल, मग नंतर तुमचे जे डॉक्युमेंट आहे याची पडताळणी केली जाणार आहे. इतक्या तीन टप्प्यातून तुम्हाला या भरतीमध्ये उमेदवारांची निवड केली जाणार आहे. पगार किती भेटणार आहे? तर चार्जमॅन म्हणजे ॲम्ब्युनिशन मॅन यांना वर्कशॉप ॲम ॲम्ब्युनिशन वर्कशॉप चार्जमॅनसाठी कमीत कमी पस्तीस हजार चारशे, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला पस्तीस हजार चारशे पेमेंट राहील आणि नंतर जास्त लास्ट पेमेंट किती राहणार आहे? एक लाख बारा हजार चारशे. नंतर फॅक्टरी चार्जमॅनला पस्तीस हजार चारशे राहील सुरुवातीला, एक लाख बारा हजार चारशे जास्तीत जास्त. पगार भरपूर आहे, त्याच्यामुळे अर्ज करायला हरकत नाही आहे, कारण आपल्या प्रयत्न तर करणं आपल्या हातात आहे, हे की नाही. चार्जमॅन मेकॅनिकलमध्ये पस्तीस हजार चारशे, जास्तीत जास्त एक लाख बारा हजार चारशे. सायंटिफिक असिस्टंटसाठी पस्तीस हजार चारशे, जास्तीत जास्त एक लाख बारा हजार चारशे. ड्राफ्ट्समॅन कन्स्ट्रक्शन यांच्यासाठी पंचवीस हजार पाचशे कमीत कमी, जास्तीत जास्त एक्क्याऐंशी हजार शंभर. फायरमॅनसाठी एकोणावीस हजार नऊशे, कम जास्तीत जास्त त्रेसष्ट हजार दोनशे. म्हणजे फायरमॅन इंजिन ड्रायव्हरसाठी एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर. ट्रेसमॅन मेटसाठी अ अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे. पेस्ट कंट्रोल वर्करसाठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे. कुकसाठी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे. मल्टीटास्किंग स्टाफ मिनिस्ट्रियलसाठी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे एवढं पेमेंट राहणार आहे. जाहिरातीची लिंक आणि अर्जाची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे जाऊन तुम्हाला डिटेल माहिती, अजून डिटेल माहिती समजेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचा. ज्याला कोणाला नोकरीची गरज आहे त्यांना ही संधी भेटून जाईल आणि तुम्हाला पण अर्ज करायचा असेल तर लवकरात लवकर करून टाका. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.